नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
तोंडाची चव वाढवणारी चटकदार पेरूची चटणी कशी करायची हे बघणार आहोत आपण. ही चटणी तुम्ही भाकरी, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा अप्रतिम लागते. तोंडाला चव नसेल किंवा जेवणाची इच्छा नसेल त्यावेळेला तुम्ही ही चटणी एकदा बनवून खा. भूक नाही म्हणणारेसुद्धा आवडीने जेवायला बसतील. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 पेरू घेतलेले आहेत. पेरू पण आपल्याला थोडे कच्चट घ्यायचे आहेत. जरी हे पिवळे दिसलेत ना तरी ते टणक आहेत, एकदम कडक आहेत, एकदम नरम झालेले नाही आहेत. नरम जर घेतले ना आपण तर त्या आतमध्ये कीडसुद्धा असू शकते. त्यामुळे ह्या चटणीसाठी आपण थोडे कडक असलेले पेरू वापरायचे आहेत. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेले आहे आणि लसूण घेतलेली आहे. पेरूचा आपल्याला दोन्ही साईडची बाजूशी ही कापून घ्यायची आहे. त्यानंतर असे मधोमध फोडायचं आहे. कीड आहे हे बघायचं आहे आधी पहिल्यांदा आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, पेरू जरी पिकलेला असेल ना तरी तो टणक आहे बघा. एकदम नरम झालेला पेरू मी इथे वापरलेला नाही आहे. आणि यातल्या बिया आपल्याला काढायच्या आहेत. त्यासाठी इथे आपल्याला पुन्हा असं भाग करून घ्यायचे आहेत, थोडे तुकडे छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याने जर तुम्ही बिया काढून घेतल्यात ना तरीही चालेल बघा. अशा पद्धतीने अशा आपण जितक्या शक्य होतील ना तेवढ्या बिया याच्यामधल्या काढून घ्यायच्या आहेत. चटणीसाठी बिया आपल्याला वापरायच्या नाहीत बघा. हा फक्त खालचा जो भाग असतो ना तोच पेरूचा आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीनेच आपल्याला या बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. बिया सकट जर आपण वाटलं ना चटणी तर थोडीशी ती वेगळी लागते, चवीला इतकी टेस्टी लागत नाही. त्यामुळेच आपण ह्या बिया काढून घेणार आहोत. चटणी आपली मस्त एकदम चटपटीत बनते, लहान मुलंसुद्धा ह्याला आवडीने खातात. तर आता इथे मी सर्व साहित्य हे वाटून घेणार आहे. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमधून एकदा वाटायचं आहे. तुम्हाला जर पाण्याची गरज वाटली असेल तर तिथे फक्त 1 ते 2 चम्मच पाणी वापरायचं आहे गरजेप्रमाणे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर इथे काळं मीठ घातलेलं आहे. अर्धा छोटा चमचा इथे मी सफेद मीठ वापरलेलं आहे. जे आपण रेग्युलर मीठ खातो ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे बघा. तुम्ही बघू शकताय बघा, छान असं इथे हे बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यामुळे मस्त एकदम चवदार लागते. आपण ज्या वेळेस ना डोसा करतो, घावण करतो, त्यासाठीसुद्धा ही चटणी तुम्ही वापरून बघा, मस्त एकदम चवीला खूप छान लागते. आणि याच्यासोबत घावण तर अगदी अप्रतिम लागतात, नक्कीच ट्राय करून बघा. तर आता आपण हे काढून घेणार आहोत.
या चटणीला मोहरीचा तडका द्यायची सुद्धा गरज लागत नाही, इतकीही टेस्टी लागते, खाण्यासाठी अगदी अप्रतिम लागते. तुम्ही ह्या चटणीला भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर सुद्धा अगदी भन्नाट लागते. नक्कीच ट्राय करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.